नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
सर, तुम्ही आज एवढ्या संख्येने जमा झालात, इथं पब्लिक पण जास्त दिसायली, लोक पण जास्त आहेत, कशासाठी आलात आणि नेमकं काय प्रॉब्लेम?
देगलूर तालुक्यामध्ये जे सर्वांचा आधार आहे, गरीब, श्रीमंत, वृद्ध, बालक, शैक्षणिक कामासाठी, शासकीय कामासाठी सध्या आधार केंद्र, आधार कार्ड हे कंपल्सरी शासनाने केलेलं आहे.
हा.
आणि देगलूर तालुक्यामध्ये फक्त एकच आधार केंद्र देगलूरच्या पोस्ट ऑफिसमध्ये चालू आहे. दुसरीकडे बँकेमधले सुविधा केंद्रामध्ये चौकडचे आधार केंद्र बंद या ठिकाणी शासनानं केलेलं आहे, शासनाच्या निर्णयानं. आणि ते देगलूर पोस्ट ऑफिसमध्ये जे आधार केंद्र चालू आहे, सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत या ठिकाणी आधार केंद्र चालू राहते. लोक लहान लहान लेकरं आपण पाहू शकता, सहा महिन्याचे लेकरू, वर्षाचे लेकरू, नऊ सत्तर ऐंशी वर्षाची बाई, सगळं काम धंदा सोडून, शेतीबाडी सोडून, ना आंघोळ नाही, ना पाणी नाही, ना जेवायला नाही, ना खायला नाही, ना थांबायला जागा नाही, ना लघवीला जागा नाही, ना संडासला जागा नाही, अशा असुविधेच्या ठिकाणी सकाळी चार वाजेपासून या ठिकाणी ताटकळत बसतात आणि बारा वाजेपर्यंत जे केंद्र चालू राहिल्यामुळे बाराचे वेळ संपलं की आधार केंद्र या ठिकाणी खिडकी बंद होऊन जाते आणि आलेल्या पावलानं त्या वृद्ध लहान लहान लेकरांना, वृद्धांना, सर्वांना आपापल्या गावी परत जावं लागते. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी अजून चार वाजे येऊन थांबावं लागते, दुसऱ्या दिवशी परत जावं लागते. एकेकाला सहा सहा महिने झालं, कोणाला सहा महिने झालं, कोणाला वर्ष झालं, कोणाला दोन महिने झालं. सात सहा महिन्यापासून, वर्षा वर्षापासून इथं सगळे काम धंदा सोडून केवळ आधार कार्डासाठी इथं लोक फिरून फिरून वापस फिरून फिरून तंगून चाललेत. पण आधार केंद्र काय, आधार काय कार्ड या ठिकाणी होत नाही. म्हणून या ठिकाणी आज योगायोगानं नांदेड जिल्ह्याचे सुप्रिटेंडेंट कुलकर्णी साहेब या पोस्ट ऑफिसला भेट देण्यासाठी आलेले. आम्हाला समजल्यानंतर शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी स्वतः शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख मान्य श्री संजय जोशी साहेब, आमच्या शिवसेनेचे देगलूर शहर संघटक मान्य श्री भगवानरावजी जाधवजी, आमचे शिव युवा सेनेचे शहर प्रमुख मान्य श्री विनोदजी सोनकांबळे, संतोषजी कांबळे, वैजनाथ सोनकांबळे असे पदाधिकारी अचानक आम्ही या ठिकाणी जमा होऊन त्या अधिकाऱ्याला घेराव घातलेला आहे. पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन जे बारा वाजेपर्यंत केंद्र चालू आहे, अनेकांचे आधार कार्ड होत नाहीत, म्हणून बाराच्या ऐवजी पाच वाजेपर्यंत केंद्र चालू ठेवावं, अन्यथा आम्ही त्या पोस्ट ऑफिसला कायमचं तालं ठोकणार असा इशारा आंदोलन या ठिकाणी केलेला आहे. एवढ्यावर जर यांना जाग आली नाही तर निश्चितच आम्ही त्यांना डांबून त्या ठिकाणी ठेवू, त्यांना चहा नाही, पाणी नाही, काहीच नाही, अशी दुर्दशा त्यांची अशी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
धन्यवाद.
आभारी.
तुमचं राहिलं. आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू. आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आधार केंद्र चालू झालाच पाहिजे.
आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू. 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 कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
चला सगळे.